मुंबईत बॉम्बस्फोटावेळी त्यावेळचं सरकार हतबल झालेलं होतं. काहीच कळत नव्हतं अशी परिस्थिती होती. अतिरेक्यांनी मुंबई आणि देश वेठीस धरला होता. मागील 9 वर्षांपासून आज मात्र देशाच्या सुरक्षेबरोबरच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत सामर्थ्यवान झालाय, असं मत जनसुराज्य पक्षाचे नेते आणि माजी मंत्री विनय कोरे यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या पक्षांच्या मेळाव्यात माजी मंत्री विनय कोरे हे बोलत होते. आपल्या वैयक्तिक सन्मानापेक्षा भारताच्या सन्मानासाठीची लढाई आता लढावी लागणार आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी सर्वांनी एकसंघ राहून प्रयत्न करणे गरजेचं आहे, असंही कोरे यांनी यावेळी सांगितलंय. खासदार संजय काका पाटील हे मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार अनिल बाबर, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार विलासराव जगताप, जनसुराज्य युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, आरपीआयचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे आणि भाजपाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा स्वाती शिंदे यांच्यासहित महायुतीतील 11 पक्षांचे नेते कार्यकर्ते उपस्थित होते.
काही अतिरेकी मुंबईमध्ये आले आणि मुंबईवर झालेला तो भीषण हल्ला आपण सगळ्यांनी बघितला. मला संजय काका ह्या व्यासपीठावर आजही आठवतं, सांगितलं पाहिजे, मी वारणेत त्या दिवशी रात्री होतो आणि टीव्हीवर त्या बातम्या आम्ही त्या ठिकाणी बघत होतो. हेमंत करकरे गेले, त्यांना गोळ्या लागल्या, तुमचे कामटे गेले, त्यांना गोळ्या लागल्या, साळसकर गेले, त्यांना गोळ्या लागल्या. प्रचंड मोठी दहशत सगळ्या मुंबईवर सुरू असलेला तो काळ आपण सगळे टीव्हीवर त्या ठिकाणी अनुभवत होतो. आम्हा सगळ्या मंत्र्यांना फोन आले, उद्या सकाळी 11 वाजायच्या आत सह्याद्रीच्या अतिथीगृहावर कॅबिनेटसाठी हजर राहावा म्हणून. त्यावेळेला कोल्हापूर मुंबई विमान होतं. मला आठवतंय मी विमानानं सकाळी मुंबईत पोहोचलो आणि मला वाटतंय माझ्या आयुष्यातला तो मुंबईतला पहिला दिवस मी बघितला की मुंबईच्या विमानतळावरनं सह्याद्री अतिथीगृहावर आम्हाला पोहोचायला 9 मिनिटं लागली. म्हणजे 1.5 तासाचा रस्ता 9 मिनिटात पार झाला. सगळी मुंबई जाग्यावर थांबवण्याचं काम या हातावर बोटावर मोजणाऱ्या त्या अतिरेक्यांनी केल्याची अवस्था, सगळ्या मुंबईसह ह्या देशाला वेठीस धरल्याची अवस्था. खरं तर डोळ्यानं बघितलेला तो काळ माझ्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहतो. मला आठवतंय आम्ही कॅबिनेटमध्ये गेलो, सगळे त्यावेळचे पोलीस अधिकारी, प्रामुख्यानं गुप्तवार्ता विभागाचे अधिकारी त्या सगळ्यांना कॅबिनेटमध्ये पाचारण केलं गेलं आणि कुणालाच काही सांगता येत नव्हतं नेमके किती लोक आले, कुठनं आले, त्यांचा उद्देश काय आहे. कारण त्यांनी जी व्यूहरचना रचली होती, एका वेळेला 5 ठिकाणी हल्ले झाले होते आणि 2 टॅक्स्यांच्या मध्ये जे बॉम्ब ठेवले होते त्यातला एक बॉम्ब वडाळ्यामध्ये जाऊन फुटला होता. तो बॉम्ब कुठल्या माणसानं ठेवलाय माहिती नव्हतं. एका टॅक्सीतला बॉम्ब वांद्र्यात जाऊन फुटला होता, तो कुठल्या टॅक्सीतनं फुटलाय माहिती नव्हतं. आणि एक प्रचंड मोठं चिंतेचं वातावरण आणि वेठीस धरणं सरकारला काय असतं, मुख्यमंत्र्यांच्या सह सगळी प्रशासन यंत्रणा काहीच कळत नाही ही अवस्था ज्या वेळेला निर्माण होते आणि असंख्य देशवासियांच्या गळ्यावर बंदुका ठेवल्या जाणारा काळ ज्या वेळेला अनुभवते त्यावेळेला ती परिस्थिती काय असते ते जवळून खरं तर मी त्यावेळेला बघितलं. मला दुर्दैवानं सांगितलं पाहिजे की काहीही कळत नव्हतं. योगायोगानं आपला ओंबाळेसारखा पोलीस शहीद झाला आणि कसाब त्या ठिकाणी पकडला गेला. कसाब जिवंत सापडल्यामुळं कसाबला ज्या वेळेला पोलिसांनी